हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का जेवण खाऊन भावा बहिणींचं आपल्या? तर भावा बहिणींना, आपलं आता काम झालंय सगळं घरचं. भांडी झाली, धुणं झालं, सगळं झालं. स्वयंपाक बी झाला. तर भावा बहिणींना, आपला काल गॅस संपला या. तर गॅस काय, आज रविवार, गॅस भरा बंद असतं गॅसचं दुकान. आणि दुसरीकडे देतात भरून गॅस, पण ज्यादा पैसे घेतात. तर मग आम्ही काय म्हणला की उद्याच आणू भरून. तर भावा बहिणीनं, इतकी आपदा चालली का नाही की मापाच्याच बाहेर, काय तुम्हाला सांगायचंय. इथं चूल जर आपण बाहेर करावी तर इथं सगळा झाडाचा पालाही पडतोय बघा, सगळा आणा पाण्यात करायचं म्हणलं तर. तर आता आपल्याला चुलीव बी करायची माहिती आहे, सगळीच आहे. तर सकाळी लय लवकर उठले बघा मी. म्हणजे आज पाणी बी सुटायचं होतं ना, ते म्हणलं पाणी बी सुटलंय का बघावं आणि चूल पेटवावी. तर भावा बहिणीनं, जे आपण आंघोळीला पाणी ठेवतो ना, त्या चुलीवर बघा मी चूल पेटावली आणि दोन तीन भाकरी टाकल्या, तशात पाणी उतरून ठेवलं खाली. मग आता भावा बहिणीनं, लईच खराब भांडी, लई काळे होत्या ती भांडी. मग कालवण तर त्याच तव्यात आपण काय केलं की दोन चार बटाटं कापलं आणि आवेला मग डबा करून दिला. तर आता मी म्हणलं चांगलं बारकं बारकंच होती बटाटी, मग ती तशी तळली. तर मी त्याला म्हणलं मिठाचं करू का तिखटाचं करू, तर ते मला म्हणला कर तुझ्या मनाने कसं करायचं आहे तसं. तर भावा बहिणीनं चांगलं तळून तळून घेतलं तिथं चुलीवर आणि मग त्याच्यात ती उतरून परत तिखट टाकलं मी. मग आता त्याला म्हणलं जेवून जा. आता भावा बहिणीनं, त्याला म्हणलं गॅस भरून आणल्याशिवाय चांगलं चवी दवीचं नाही बाबा मला करायचं जमणार. तर भावा बहिणीनं, माझं नुसतं त्या धुराने डोकं दुखायला लागलं. जाळ फुकून फुकून सारा धूर काय व्हायचा, माझ्याकडेच यायचा, माझ्याकडेच यायचा. मग माझं डोळं मग ते फुकून फुकून लय माझं डोकं दुखायला लागलं. मग मी म्हणलं आता शिजू दे नाही तर नाही शिजू दे, नाही तसाच बाबा, काय करू मी. मग त्याला दिला बघा ती चार भाकरी टाकल्या आणि ती बटाटा दिला तळून. मग आता आवी गेलाय कामाला. तर भावा बहिणीनं, आपल्या इथं लाईटीचं काम चाललंय या. तर लाईट काय इरबळ नसती बघा. इरबळ म्हणजे सगळं लाईटीचा लईच बंदोबस्त चालला आहे इथं. तर इरबळ बी लाईट नाही आणि रातची बी येते बघा, कवा पाक 10, 10:30ला येते लाईट रातची. तर ती कामं चालल्या, ती कसली वायर बदलती. पहिली वायर आहे ना ती आपली जुन्या काळातली, ती बदलते ते वायरी. म्हणजे आता कसल्या ती केबल सारख्या वायरी टाकतात भावा बहिणींनो.
तर लाईटीचा बी लईच प्रॉब्लेम आहे ही. तर काल आपल्या मोबाईलला चार्जिंगसुद्धा नव्हती आणि काहीच नव्हती. तर भावा बहिणींनो, आपलं इडू बी वेळेच्या वेळेला येणार काय व्हायनात. या दुखण्याने तर आपल्याला जारच केलंय. दुखण्याला तर आता कुठं घेऊन जावं आणि कुठं न्यावावं हेच आपल्याला कळाना बाबा. काय सुसानात भावा बहिणींनो. आता माझी जी अंगात आग होती ना आग, ती आग काय थांबाना आणि चक्कर थांबाना भावा बहिणींनो. मग आपला तर जीव वैतगून गेलाय. तर आता मी काल पण तशाच चुलीवर चार भाकरी टाकल्या होत्या. आणि तो कामाला गेलता, म्हणजे हिथंच काम होतं भावा बहिणीनं, जवळच होतं. तर मी म्हणलं येईल जेवायला दुपारनं सुट्टी झाल्यावर. तर भावा बहिणीनं त्याला सकाळचा नेल्याला ते 4 वाजता बघा जेवायला सुट्टी. असली कामं कुठं असतात का तुम्हीच सांगा बरं. पाक बुकाचा टाईम गेल्यावर, पाक संध्याकाळचा टाईम झाल्यावर सुट्टी देतात ती मिस्त्री. आणि मग आला जेवायला. जेवायला आल्याच्या नंतर भावा बहिणीनं आता त्याला तर माहितीच होतं गॅस संपलाय म्हणून, आणि आई कशावर कालवण करल आणि काय करल. तर भावा बहिणीनं मी कालवण नव्हतं केलं. मग मी काय म्हणलं की तू चटणी बरं खा आणि जा म्हणलं. आकारे दिलेली म्हणलं कारळ्याची चटणी आहे, जवसाची चटणी आहे, जी तुला खायची जी पटल ती खान म्हणलं जा तुरुत. मग गॅस भरून आणल्यावर देईन तुला चांगलं करून ही. तर भावा बहिणीनं काय माझ्याबरोबर भांडायला लागला मापाच्या बाहेरच. तुला काय होतंय घरी बसून, अन तुला काय होतंय असं, तुला काय होतंय तसं. तर भावा बहिणीनं आता घरी बसणाराला तरी भलं आपण आजारी जरी असलं तरी काय घरच्या माणसाला काम नसतं का? काम ठेवून बसता येईल का? तर भावा बहिणीनं ते अशी कपडे घालतोय बघा चांगली एक एक ड्रेस तर तो घालानाच. एक ड्रेस तर असा कामात त्या सिमेंटात वापरानाच. ते चांगले अंगावर जी कपडे असेल तसाच काम करतोय, हे करतोय. मग त्याची कपडेच तर धुयाची, पाणी आणायचं, कपडे धुयाची, हे करायचे. भावा बहिणीनं हे काय काम नाही का? मग त्याला मी म्हणलं काय बाबा, मला तू सांभाळतोय काय तावा म्हणलं, इतका मला बोलतोय हे. तर म्हणला जा जा, नाही सांभाळणार तुला, सांभाळायचीच नाही. तर म्हणलं बरं नको सांभाळू, तुला कोण सांभाळ म्हणतंय का? म्हणलं मी लहान बी नाही तावा मला थोपटून झोपवायची किंवा काय करायची, बघेन माझं मी. जी भावा बहिणीनं मापाच्या बाहेर जी माझ्याबरोबर भांडायला लागला ते काय त्याच्या तोंडाला मटच नाही. मग माझी मीच गप बसली. तर मी म्हणलं की बाबा मला जे हे दुखणं आलंय हे तुझ्याच पायात आलेलं आहे दुखणं, तू काय मला त्रास देऊ नको. तुझ्या पद्धतीनं तू कर, माझ्या पद्धतीनं मी करेन. तुला कसं राहायचंय तसं राहा, कसं काय. आता म्हणलं तू काय लहान बाच्ची आहे का? आता तुला माहीतच होतं की सकाळी गॅस संपलाय म्हणल्याच्या नंतर आई कशी करल आणि कुठं करल. तर भावा बहिणीनं गॅस जरी संपला तरी आपण काय एवढं मोठे लोक नाही किंवा आपण काय एवढं नाजूक नाही किंवा चुलीमुरं करायचंच नाही, चुलीमुरं बसायचं नाही असं बी काय नाही. पण भावा बहिणीनं सरपण पण नव्हतं आणि मग मी कशावर काय करायचं सांगा बरं. मग त्याने विचार करायचा होता की बाबा आपण सरपण आणत नाही किंवा काय नाही, किंवा आपल्याला काम नसलं तर आपण एखादं सरपणाचं वजं आणत नाही काय नाही, आपल्या याची मजबुरी आहे की आपल्या आजारी आहे असं त्याने म्हणायला पाहिजे का नाही. मग आता सरपण जरी नसल्याच्या नंतर मी कशावर करायचं सांगा बरं भावा बहिणीनं. तर काय बडबडतोय काय बडबडतोय, तो जा इथनं, तो कर असं, तो कर तसं. तर मी म्हणलं मी माझं घरदार सोडून कुठं जाऊ? तुलाच म्हणलं नसलं पटत तर तुझा कुठं तरी चांगलं कुठं खाया हे भेटतंय तिथं राहा. हा काय चुकलं भावा बहिणीनं माझं? तर मग माझी मपली गपच बसली, काय बोललीच नाही. मग त्याने आणलं 2 वडापाव का काय आणलं, खाल्लं आणि गेला कामाला. म्हणजे परत 4 वाजता जेवाय सुट्टी देऊन अनेक परत काम होतं, मग गेला. मग परत आला, मला म्हणलं आई काय बाजार आणायचा आहे काय नाही. तर मग म्हणलं मला भांडतोय, मला हे हे करतोय, मी तुझं आयतं बसून खाते हे, तर मग मला कशाला बाजार विचारतो, जा की तुला काय काय लागतंय ते घेऊन या जा बाबा आणि खाजा तोपला तो. म्हणलं मला काय सांगतोय, म्हणलं तुमचं बिना कामाचं बोलणं घ्या, मी काय मोकळे नाही. म्हणजे माझ्या जीवाला मी वैतागले हे झाले. तर भावा बहिणीनं आपली शुगर पण वाढली आहे की त्याने काल मला इतका त्रास दिला की मापाच्या बाहेर. तर भावा बहिणीनं काल मी इरबळच रडत होती. तर ह्यांच्या पुढं सारखं हाणून घ्यायचं आणि हे करायचं, तर आता हाणून घ्यायचं नाही आणि काय नाही, आपापल्या पद्धतीनं वागायचं, आपापल्या पद्धतीनं जगायचं. म्या म्हणलं माझं काय आज आहे मी उद्या न, आज आहे उद्या नाही, माझं संपलाय विषय, माझ्या काय नादाला कोणी लागू नका. तर भावा बहिणीनं कुणाला जरी शुगर असली तर त्या माणसाला काम होतं का तेवढं मला सांगावं तेवढं कमेंटमध्ये. नुसता गळाटा होतोय भावा बहिणीनं माझा, आणि नुसती दिसायला अशी दिसते मी, आणि त्याला वाटतंय की ही चांगलीच आहे आणि हिला काय होतंय ही. पण भावा बहिणीनं मला हिथनं इथवर सुद्धा चालवाना की नुसता असा गळाटा होतोय गळाटा. आणि मग मी काय म्हणते की मी जेवण बी करते, सगळंच करते, जेवण जेवते ही करते, मग माझा गळाटा कसा काय होतोय? तर भावा बहिणीनं कोणाला जरी शुगर होत असले तर नेमका गळाटा असा हातापायाचा असा हातापायातनं अवसान गेल्यावाने होतं का तेवढं मला कमेंटमध्ये सांगा. तर आता मी तर सगळं करून दमली, दवाखानं बी केलं. आता माणसं म्हणली देवाचं बघा, देवाचं बी बघती, देवाची बी सेवा करते. तर भावा बहिणीनं आपल्याला काय कशाने फरक पडा नाही, आता करायचं काय मग? हां, का असंच बोलणं खायचं? देवाला मी म्हणलं की देवा, मला जर चांगली ठेवली असती, मला जर चांगलं असं कना कना काम होत असतं किंवा असं कना कना कुठं बी जाऊन सरपणाचं वजन आणलं असतं किंवा ही केलं असतं किंवा ही, तर भावा बहिणीनं मला हित नाही तो चाललं की नुसती अशी धाप भरते आणि माझ्या हृदयात इतकं धडधड करतंय की मापाच्याच बाहेर. तरी भावा बहिणीनं मी तसंच करते बरं का, की जाऊ द्या, काय हे येतोय दमून रमून, कशाला ह्याला काय सांगायचंय, हे व्हायचंय, म्हणून भावा बहिणीनं माझे मी तशीच करते. तरी बी ह्याचं सारखंच मला ऐकून घ्यायला लागतंय. तर भावा बहिणीनं कुणाकुणाचं ऐकून घ्यायचं मी? ह्याने म्हणायचं, ह्याने बोलायचं कुत्र्यावाने, त्याने बोलायचं कुत्र्यावाने. म्हणजे त्या आजाऱ्या माणसाची काय जिंदगी खराब असते हो भावा बहिणीनं. देवाने मला असलं दुखणं दिलंय की नाहीच कुठं उलगाडा होत किंवा नाहीच कोणाला कळत किंवा नेमकं काय हाय शिराऱ्यात किंवा नेमकं कुठं काय झालंय किंवा कुठं काय मोडलंय तोडलंय किंवा काय झालंय, असं तर भावा बहिणीनं कुणीच सांगा नाही. तर माझा जीव तर वैद्यकून गेलाय गोळ्या खाऊन खाऊन. तर मी म्हणलंय बाबा मला काय तू देऊ बी नको आणि काहीच करू नको, फक्त मला बोलू नको आणि काहीच करू नको. आता भावा बहिणींनो योगिता बी आजारी आहे वाटतं. मग आता ती काय म्हणली की माझं पैसे घेतलेलं द्या लाव त्याला. तर मी काय योगिताला म्हणलं की अगं तुझं पैसे देईल तो, पण पुढल्या आठवड्यात देईल किंवा म्हणलं गॅस पण संपलाय आणि घरात बाजारही बी आणायला लागेल. आणि म्हणलं आता त्याला रेगुलर काम आहे, ते सारखा कामाला जायचा म्हणल्यावर त्याला डबंही द्यायला लागत्याल, बाजारही भरावा लागल. परत म्हणलं लोकाचं काय दळणा मळणाचं ह्याचं त्याचं पैसे आहे ती द्यावं लागत्याल, तुला पुढल्या आठवड्यात देऊ पैसे आम्ही, द्यायला लावते म्हणलं तुझं. तर ते बी त्याच्या डोक्यात टेन्शन होतं भावा बहिणीनं. कामाला आला तर जेवायला कालवण नव्हतं, ती एक टेन्शन. आणि मग त्याने टेन्शन बघा त्याचं दूर कसं केलं की माझ्याबरोबर भांडत बसला. तर आता भावा बहिणीनं मी जर रागवायता ग कुठं गेली की काय ह्यांचं बोलणं घ्यायचंय किंवा काय ह्यांचं, तरी बी पटेल का नाहीत होय माणसं नावं ठेवायची की कुशाल पोराला सोडून गेले निघून, असला कसला ह्याचा राग आणि असं कसं म्हणून. तरी पण भावा बहिणीनं मी शांत राहते, गप गिळते की असं वाटतं की आपल्याला आजार आहे की आपल्याला काय देवाने केलं, हे असला आजार काय लावलाय काय नाही, नको यांच्या नादाला लागा. हे आपण जर किती बी लहीनपणा घेतला नाही कोणाच्या नादाला लागलं तरी भावा बहिणीनं मुद्दाम मला चिडावणार हे करणार. मी तर त्याला अक्षरशः एक शब्द सुद्धा बोलले नव्हते भावा बहिणींनो काल.
तरी त्याचंच चाललेलं बडबड बडबड बडबड. ह्याला फोन लावताय, त्याला फोन लावताय, काय लावायची गरज आहे फोन कोणाला? आपलं दुःख संग, आपलं सुख संग, आपलं सगळं संग. तर आपल्या आपल्याला जे भोग आहे ते भोगायचा. हं? कोण कोण चांगलं आहे सांगा बरं भावा बहिणीनं, कोणाला सांगायचं सुख दुःख? माझं हे असं, योगिताचं ते तसं, पूनमचं बी दुखतं, कवा कवा दुखतं तिचं बी, ती बी आजारी असती, तिला बी सनेताप झाल्यावर असंच होतं. मग भावा बहिणीनं सांगायचं कोणाला? हं? प्रत्येकाला दुखणं आहे, प्रत्येकाला सुख आहे, प्रत्येकाला दुःख आहे. त्यातून सण आता आपोआपलंच करायचं. काय करायचं मग? मी तर आता काय म्हणते भावा बहिणीनं की आता इथनं पुढं आपण कोणाला काय सांगायचं बी नाही आणि कायच नाही. जसं असेल तसं, जसं जीव ठेवल तसं, जे जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत तर आपण जगणारच आहे. ज्या वेळेस आपलं आयुष्य संपल त्यावेळेस तर आपण बी संपणारच आहे. पण मी काय म्हणते, माणसाने जिवंत आहे तोपर्यंत आईची किंमत वळखावी की आईची किंमत काय असती, की आई नसल्याच्या नंतर काय काय आपल्या जीवनाचं असतं हे तरी ओळखाय पाहिजे. मी म्हणते हो, दुसरं नका काय. मी म्हणते मला काय देऊ नका, तुम्ही काय घेऊ नका, माझे मी बघीन, नीट झाल्यावर बघीन, किंवा माझ्या मी जीवनाचं कसं जगायचं कसं राहायचं मी बघीन. तुम्ही कशाला इतकं टेन्शन घेताय आणि तुम्ही कशाला मला बोलून दाखवताय? मला बोलून दाखवूच नका ना मी म्हणते, आणि मला टेन्शन करूच नका. तर भावा बहिणीनं का आता ही दोघं पण कामाला गेल्यात. आवी बी कामाला गेलाय आणि राजू बी कामाला गेलाय, पण राजू ती आपली गाडी घेऊन जातो, आवी दुसऱ्याच्या गाडीवर जातो की त्या मिस्टरीच्याच गाडीवर जातो, त्याची गाडी घरी आहे. तर भावा बहिणीनं मला का असा त्रास व्हायला लागला हे झालं म्हणून मी चालत गेले बघा, चालत गेले आपली की माझी शुगर चेक करायला की काय भानगड आहे ती. तर भावा बहिणीनं न जेवता बिगर जेवता माझी शुगर 100 भरली बघा. मग आता जेवल्यावर किती भरल सांगा बरं तुम्ही भावा बहिणीनं. मग टेन्शन कुठवर घ्यायचं मी, कुणाकुणाचं घ्यायचं टेन्शन मी, माझं घ्यायचं का ह्या लेकरा बाळांचं घ्यायचं का कोणाचं घ्यायचं? आणि मला तर आधार कोणच देऊ शकत नाही, उलटं मला परिणामच करते ती की तुला नाही असं होणार, तू चांगली होशील, की तू असं होशील, असं असं कोणीच नाही. असं प्रेमाने तर मला भावा बहिणीनं कोणच बोलत नाही, नुसतं वाशक्याने माझ्या अंगावर धावते ती. मग ती वाशक्याने अंगावर धावल्याच्या नंतर भावा बहिणीनं आपला जीव खाली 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 असं वाटतं की आपण जर चांगलं धनधाकट असतो की आपण कना कना कामाला गेलो असतो, ही झालं असतो. भावा बहिणीनं, असल्या अवस्थेत मी कामाला सुद्धा जात होती, पण मला आता नेऊ शकत नाही कोण, कोण नेना भेटत्यात बाया की बाया तुला काय जास्त कमी झालं तर आम्ही काय करायचो. तर भावा बहिणीनं, मी त्यांना म्हणलं काय व्हायचंय ते व्हावू द्या, काय लगेच मी मरून तर नाही पडत रानात. तर हो का आता मी सकाळी गेलती इचरायला, तर त्या म्हणल्या नको बाय तू चांगली बरी हो त्यावेळेसच आम्ही तुला नेऊ, पेरू तोडायचा असतो, हे करायचं असतं, उभ्याने काम असतं की तुला आली चक्कर पडली बिडली म्हणजे केवढ्यात खेळ हे तुमच्या घरची माणसं काय. मग म्हणलं घरच्या माणसांचं काय आहे, घरची माणसं तर कामाला जा म्हणतात मला, म्हणून तर मी दटिंग बांधलं की मी येते कामाला म्हणून, पण नेलंच नाही बायांनी मला. तर भावा बहिणीनं आपलं आता सगळं काम झालेलं आहे. दोन वस्तू घ्यायच्या म्हणलं तरी भावा बहिणीनं 500 रुपये पुरत नाहीत. आता हो का मी काय केलंय, 5 किलो गहू आणलं, 7 किलो ज्वारी आणली. आता इथं लाईटीचा चाललाय खेळ म्हणून मी तेवढं आणलं. तर तो काय म्हणला डब्याला चपाती सुद्धा नाही. तर मी बसून बसून ऐकलं. तर हो का भावा बहिणीनं 5 किलो गहू आणलं, 7 किलो बाजरी आणली आणि ती दळण केलं आणि दळाय ठेवून आली. दवाखान्यात आल्यावर तेव्हा का ती काम केलं, चालत गेली आणि चालत आली. तर ती येता येताच मी घेऊन आली बाजरी गहू हे सगळं. मग आता ती दळण नीट केलं, परत आता गिरणीत बी ठेवून आली. आता कवा म्हणलं लाईट येईल तवा दळा. मग भावा बहिणीनं घरी काय काम नसतं का? का आपण नुसतं बसूनच असतो, झोपून असतो का? मला एवढं बी माणसं काय म्हणतात की सारखं झोपून नाही हे नाही. तर भावा बहिणीनं मी झोपून सकाट नाही, जे घरचं काम आहे ते आपण करतोयच. मग आता ह्याच्या पलीकडे आपण काय करायला पाहिजे, व्यवस्थित डबा बी त्याला देते, हे बी करते, किती माझ्या जीवाचं रान करते. मग त्याने असं माझ्याबरोबर भांडून आहे, मला गोड बोलावं, आई आपण असं करू, आई आपण तसं करू. भावा बहिणीनं किती मला आधार पोचतो, भारी वाटतं. पण तसं नाही, एकाना एकाने माझ्या वासक्याने धावायचं, वासक्याने धावायचं. मग आपण काय करायचं, मुळूमुळू रडायचं, आपल्या जीवाला वाईट वाटून घ्यायचं, आपल्या जीवाला सनेताप करून घ्यायचा आणि आपलं रडत बसायचं. आणि कोणापाशी बी रडायचं नाही, आपण आपल्या एकट्या मनाला रडायचं, फक्त मनाला सांगायचं आपलं दुःख सुख, दुसरं कोणाला सुद्धा भावा बहिणीनं मी सांगत नाही. माणसं काय करतात, ऐकून घेतात की आपण एक शब्द बोलला की दुसरा शब्द वाढवून चाढवून सांगतात. म्हणून कोणापाशी बसायचं नाही, कोणाला आपला हलवानवा सांगायचं नाही, काय नाही, फक्त आपल्या मनाला सांगायचं भावा बहिणीनं, असं ठरवलंय आपण.